बांधवांनो, आपल्यासोबत पुण्यातील मराठा बांधव आहेत. मागच्या वेळेस पाहिलं आपण, पुणेकरांनी खूप जबरदस्त असं नियोजन केलं होतं मुंबईला येताना.
तगडा नियोजन.
पण यावेळेस आपण पुण्याहून येत नाही, आपण आळे फाट्याहून पुढं शिवनेरी किल्ला या रूटनं चाललो. मग यावेळेस पुणेकरांची जिम्मेदारी नेमकं काय आहे?
पुणे जिल्ह्यामध्ये 14 तालुके आणि मुख्य दोन शहर आहेत, पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहर. या शहरामधून आम्ही आत्ता म्हणजे एवढ्या मागील 15 दिवसापासून इतकी जोरात तयारी चालू केली आहे आणि पुणेकरांचा इतका प्रतिसाद आहे. पुण्याची लोकसंख्या आहे 1.25 कोटी, 80 ते 90 लाख लोक शिवनेरी किल्ल्यावरती त्या दिवशी येतील. दादा ज्या दिवशी तिथं आहेत ना, त्या दिवशी शिवनेरी किल्ल्यावरती. मग बाकीचं तुम्ही समजून घ्या आमची तयारी कशी असेल. आणि आम्ही त्याप्रमाणे तिथं जुन्नरकर असतील, आमच्या पुणे जिल्ह्यातील सर्व मराठा बांधवांनी तिथं येणाऱ्या सर्व मराठ्यांची पाण्याची, जेवणाची, नाश्त्याची सगळ्याची सोय केलेली आहे.
नक्कीच तुमच्या सांगण्यावरून असं वाटतंय माहोल बदलने वाला है और कुछ बडा होने वाला है. असं काय मोठं होणार आहे मागच्या वेळेसपेक्षा?
पुण्याची एक म्हण आहे, पुणे तिथं काय होणे, ही 100% खरी होणार आहे आणि ती 27 ऑगस्ट, 28 ऑगस्ट आणि 29 ऑगस्टला दिसून येईल.
नक्कीच हा
बोला. पुणे जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात मराठा बांधव आत्ता देखील इथं शेकडोंच्या संख्येने आलेले आहेत पाहणी दौऱ्यासाठी. कालपासून जुन्नर, 2-3 दिवसापासून जुन्नरपासून मराठ्यांनी पुणे जिल्ह्यातील सगळी रस्त्याची पाहणी करून मोठ्या मोठ्या बैठका घेतलेल्या आहेत. आणि आज जी गर्दी पाहता 29 ऑगस्टला किती प्रमाणात गर्दी असेल, लाखोंच्या कोटींच्या संख्येने पुणेकर सुद्धा यामध्ये सामील होणार आहेत. याची या सरकारने सुद्धा दखल घ्यावी आणि लवकरात लवकर या मुद्दा मार्गी लावावा.
सर्वच जण शिवजन्मभूमीतून छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन मनोजदादा जरांगे पाटील खरं तर शिवजन्मभूमीची माती कपाळाला लावून या ठिकाणी येणार आहे. खरं तर भूतो न भविष्य ते असा हा इतिहास मराठ्यांचा इथून पाठीमागं होता. आत्ताही हा मुंबईमध्ये हा इतिहास फक्त मनोजदादा जरांगे पाटीलच या ठिकाणी करून जाणार आहे. इथून पाठीमागच्या काळामध्ये हा इतिहास कुणी केला नव्हता. लाखोनी नाही तर त्याच्या कोट्यांनी या ठिकाणी आपला मराठी समाज या ठिकाणी येणार आहे. कारण आम्ही जे शिक्षण क्षेत्रामध्ये पाठीमागे राहिलेलो आहे, आमच्या मुलांना त्या ठिकाणी शिक्षणासाठी खरं तर आरक्षणाची गरज आहे. बाकीच्या जातीतील लोकांना त्या ठिकाणी कमी टक्के असले तरी त्या ठिकाणी त्यांना शिक्षण मिळते. शिक्षणामध्ये आम्हाला कमी महत्त्वाचा वाटा असल्यामुळं
नाही, तुम्ही तयारी विचारा, आपण तुमची
आम्ही तयारीसाठी जे आम्हाला जुन्नर वासी आहेत, जे अखंड महाराष्ट्रातून पहिल्यांदा छत्रपतीचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत. खरं तर आमच्या जुन्नरमध्ये आणि या ठिकाणी प्रयोजन भव्य दिवस आम्ही त्या ठिकाणी मनोजदादांचं स्वागत करणार आहे. आळेफाटा या ठिकाणी मोठ्या प्रकारे स्वागत होत असताना आम्ही सगळ्या शिवभक्तांना जे मराठ्यांना त्या ठिकाणी पाण्याचं, खाण्याचं, त्या ठिकाणी निवासाची अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी सोय केलेली आहे. कारण न भूतो न भविष्यातील असा योग आमच्या छत्रपती शिवजन्म जुन्नरला येणार आहे. त्याच्यामुळे आम्ही त्या ठिकाणी नियोजनात कुठेही कमी पडणार नाही, एवढं या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
एक मराठा.